ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या वाहतूक प्रकल्पांपैकी एक असलेल्या कासारवडवली उड्डाणपूल प्रकल्पाचा पहिला टप्पा अखेर वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. आज दुपारी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते या उड्डाणपुलाच्या डाव्या मार्गिकेचं लोकार्पण करण्यात आले. या उड्डाणपुलाच्या माध्यमातून ठाणे, मुंबई, नवी मुंबई, J N P T, Borivali, Vasai Virar आणि गुजरातकडे जाणाऱ्या अवजड वाहनांसाठी सुलभ आणि जलद कनेक्टिव्हिटी उपलब्ध झाली असल्याचं मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. तसंच वाशी ते ठाणे आणि नवी मुंबईच्या कार्यालयात जाणाऱ्या वाहनांसाठीही या भुयारी मार्गामुळे वाहतूक कोंडी कमी होईल. या पुलाच्या डाव्या मार्गिकेकडून तीनशे मिलीमीटर जाडीचा एम चाळीस ग्रेड सिमेंट कॉन्क्रीटचा थर टाकण्यात आला असून मध्यभागी भुयारी मार्गावर मॅट्रेसचा थर देण्यात आलाय. त्यामुळे पुलाची मजबूती अधिक वाढली आहे. या लोकार्पणाप्रसंगी सरनाईक यांनी लोकप्रतिनिधी म्हणून आपण कासारवडवली, गायमुख आणि घोडबंदर भागात उड्डाणपुलाची मागणी केली होती. तत्कालीन मुख्यमंत्री आणि एम एम आर डी एचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांनी त्यास त्वरित मंजुरी दिल्याचं सांगितलं. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असल्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे लोकार्पण समारंभास उपस्थित राहू शकले नाहीत. मात्र त्यांच्या सूचनेनुसार हा लोकार्पण सोहळा पार पडल्याचंही त्यांनी सांगितलं. घोडबंदर मार्गावरील तीव्र वाहतूक भार लक्षात घेता उड्डाणपूल दोन टप्प्यांमध्ये बांधण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यात डावीकडील मार्गिका पूर्ण झाली असून ती वाहतुकीसाठी खुली करण्यात आली, तर दुसऱ्या टप्प्यात उजव्या मार्गिकेचं स्थापत्य काम पावसाळ्यानंतर सुरू करण्यात येणार असल्याचंही यावेळी जाहीर करण्यात आलं. या प्रकल्पामुळे घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडीत लक्षणीय घट होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे.
नागरी वस्ती फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ज्यावेळेस हे मेट्रोचं काम चालू होतं त्याच वेळेस मी पाच वर्षापूर्वी आदरणीय तत्कालीन पालकमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेबांना विनंती केली होती की तो कुठल्याही परिस्थितीमध्ये वरनं मेट्रो जात असताना खालनं फ्लायओव्हर ब्रिज होणं गरजेचं आहे, कारण वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होईल. आणि त्यावेळेस एम एम आर डी एचा प्रमुखाला त्यांनी स्वतः माझ्या माध्यमातून पत्र दिलं होतं आणि त्या हे हे आमचे सगळे फ्लायओव्हर मंजूर केले होते. आज त्याचा फायदा होतोय. फ्लायओव्हर ही कासारवडवलीच्या एका बाजूची लेन आज आम्ही चालू केलेली आहे. पुढल्या दोन ते तीन महिन्यामध्ये दुसरी लेन आम्ही चालू करू. त्यामुळे घोडबंदर रोडला जी वाहतूक कोंडी होते ते वाहतूक कोंडी कमी होण्यास फार मोठ्या प्रमाणात फरक पडणार आहे. आणि त्याचबरोबर जे सर्व्हिस रोड आम्ही ह्या घोडबंदर रोडला जॉईन करून घेतोय ते सर्व्हिस रोड जॉईन केल्यामुळे वाहतूक कोंडी जवळजवळ नव्वद टक्के ही ह्या घोडबंदर रोडची कमी होणार असल्याने मेट्रोचा मार्ग सुद्धा आता जवळजवळ निश्चित झालेला आहे. मेट्रोही लवकरात लवकर साधारण सहा ते आठ महिन्यामध्ये धावेल अशी आम्ही एम एम आर डीच्या माध्यमातून सगळ्या अधिकाऱ्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. परंतु हा ब्रिज मात्र घोडबंदर वासियांसाठी अतिशय चांगल्या प्रकारचा ब्रिज होईल, जेणेकरून वाहतूक कोंडी टाळता येईल.
दयनीय दिशा झालेली आहे रस्त्याची, सर्व्हिस रोडची,
एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांना त्याचबरोबर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, कारण पूर्वी हा पी डब्ल्यू डीचा रस्ता होता, परंतु आता महापालिकेकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया चालू आहे. दोन अधिकाऱ्यां दोन खाती जी वेगवेगळी असल्या कारणानं त्यांच्यामध्ये समन्वय नव्हता, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मी स्वतः सुद्धा महापालिका आयुक्तांनी इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की कुठल्याही प्रकारे हे खड्डे लवकरात लवकर बुजवा, कारण योग्य वाटत नाही. दर पावसाळा आला की खड्डे होत राहतात आणि आपण बुजवत राहतो, हो असं होता कामा नये. हा फ्लायओव्हर झाल्यानंतर आणि मेट्रोचं काम पूर्ण झाल्यानंतर उर्वरित जो घोडबंदरचा रस्ता आहे तो काँक्रिटीकरणाचा प्रस्ताव सुद्धा घेण्याचा आम्ही विचाराधीन आमच्या आहे आणि निश्चितपणे तो सुद्धा काँक्रीटचा झाल्यानंतर खड्ड्याचं विघ्न जे दरवर्षी येतं ते येणार नाही.
तर मेट्रो.